मंडळी नमस्कार, सुप्रभात. कसे आहात आपण? मी तुमचा मित्र शशिकांत मराठे केसरी टेक्सटाईलच्या दुनियेमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण काठापदराचा कॉन्सेप्ट जास्त घेतो का? कारण आपल्या महाराष्ट्राची एक ओळख आहे की काठापदराचा कॉन्सेप्ट असला म्हणजे त्याला जबरदस्त आणि छान अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आम्हाला पण भेटतो आणि एकशे एक टक्के तुम्हाला सुद्धा भेटणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आज कलेक्शन्स पाहणार आहोत की आपल्याकडे कॉन्सेप्ट जो राहणार आहे तो कशा प्रकारचा राहणार आहे आणि त्याच्यात आपण कशा प्रकारच्या व्हेरायटीज ॲड ऑन करणार आहे. आणि आज आपण इथे जर बघितलं तर मी आज तुम्हाला काठापदरामध्ये भरपूर अशा प्रकारचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. आणि मित्रांनो, कलेक्शन तुम्ही पाहाल ना तर एकशे एक टक्के तुम्हाला कलेक्शन फार आवडणार आहे. का? कारण आज कलेक्शन तशाच प्रकारचं पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे जे पॅटर्न्स किंवा जे कलेक्शन तुम्ही पाहणार आहे ते कशा प्रकारचं राहू शकतं. बघा, तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण जर पल्लू बघितला तर पूर्ण कॉपर जरीचा पल्लू येणार आहे आणि आपण बॉडी जर बघितली तर हिरव्या कलरची, म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट हा तुम्हाला राहणार आहे. आणि पॅटर्न जर बघितलं किंवा त्याचे लटकन बघितले तर टोन टू टोन मध्ये राणी कलरचं तुम्हाला हे लटकन येणार आहे. पण मित्रांनो, पॅटर्न जर बघितला ना तर बघा, बॉर्डर तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला येणार आहे. आणि पॅटर्न याच्यात तुम्हाला भरपूर असे कॉन्सेप्ट पाहायला मिळतील. पण आज सिल्क सेक्शनमध्ये आपण आलो आहोत आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो, बघा आपले दोन काउंटर आहे, तिथे तुम्हाला एकशे पंच्याऐंशी पासून तर अडीच तीन हजारापर्यंत तुम्हाला सर्व कलेक्शन पाहायला मिळतील. पण इथे आपण जे कलेक्शन पाहणार आहोत ते थोडे हेवी कलेक्शन पाहणार आहोत. का? कारण हेवीमध्ये जे कॉन्सेप्ट असतात ते तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक ग्राहकाची जी आवड निवड असते ती वेगवेगळी असते, सर्वांना कॉन्सेप्ट वेगवेगळे लागतात आणि त्याच प्रकारचे सर्व पॅटर्न्स आज आपण ह्या कॉन्सेप्टमध्ये पाहणार आहोत. आणि इथे आपण जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की तुम्ही एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या आणि तिथे तुम्हाला सिल्क बेसमध्ये तुम्हाला कांजीवरम, धर्मावल्ली, तिरुनेलवेली, कांचीपुरम जे सर्व कॉन्सेप्ट असतात ते सर्व वन बाय वन पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक आश्वस्त करू इच्छितो की हे जे पॅटर्न मी तुम्हाला नाव सांगितले ते फक्त साऊथ पुरता मर्यादित नाही, तर पूर्ण भारतामध्ये, पूर्ण विदेशामध्ये सुद्धा लोक आता साड्यांचं कलेक्शन वेअर करायला लागले. आणि सिल्क हा असा कॉन्सेप्ट आहे की त्याची जी ब्युटी असते ना मित्रांनो, ती सांगावी लागत नाही. एवढं सुंदर कलेक्शन असतं की ग्राहक समोरून सांगतो की वाव, what a saree. आणि मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारचे शब्द निघतात ना आपल्या तोंडातून, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की हे जे कलेक्शन्स जी कंपनी बनवते किंवा जिथे हे तयार होतात त्या कंपनीचे नाव कुठलं आहे मित्रांनो? Kesaria Textile Company, भारताची एकमेव विश्वासपात्र अशी एक कंपनी जी मागच्या सेहेचाळीस वर्षापासून तुमच्या सेवेमध्ये कामात आहे. पण त्यांचं एकच ध्येय, एकच लक्ष आहे की आमच्या ग्राहकांना बेस्ट क्वालिटी भेटावी, बेस्ट प्रोडक्ट भेटावं, जेणेकरून त्यांचा ग्राहक त्यांच्या दुकानातनं परत जाणार नाही आणि सॅटिस्फाईड होऊन जाईल. म्हणजे त्याने जे कलेक्शन्स पाहिलंय किंवा जे पॅटर्न पाहिले ते त्याला एवढे आवडतात, कारण त्याची प्राईज एवढी जबरदस्त. कारण मित्रांनो, स्वतः बनवणं आणि ट्रेडिंग करणं त्याच्यात फार फरक असतो. आणि तुम्ही जर इथं बघितलं बघा, फारच अशा प्रकारचं पटोळा पॅटर्न तुम्हाला येणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली तर माइंड ब्लोइंग, क्या जबरदस्त बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि पल्लू तुम्ही पाहू शकता, पूर्ण गोल्डन जरीचा विविंगचा पल्लू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली तर वाव, सुंदर अशा प्रकारचं. आणि हो, हे जे तुम्हाला मी पॅटर्न दाखवतो ना मित्रांनो, साडेसहा मीटर कट पूर्ण येणार आहे. म्हणजे तुम्हाला कटमध्ये कुठलीही प्रॉब्लेम येणार नाही. कारण आपले ग्राहक असतात की त्यांना एखाद्या वेळेस साडी लहान पडते काही वीस पंचवीस पॉईंटमध्ये, पण आपल्याकडे जेवढे पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे साडेसहा मीटर कटचे तुम्हाला पूर्ण कलेक्शन येणार आहे. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे पॅटर्न्स आज मी तुम्हाला दाखवतो. पण मित्रांनो, माझी एक विनंती आहे की मी जे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय ना, जे कलेक्शन तुम्हाला आवडत आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही व्हिडिओ कॉलिंग सुद्धा करू शकता. म्हणजे काय असतं की काही वेळेस ग्राहकांना इथे येणं पॉसिबल नसतं, तर तुम्ही व्हिडिओ कॉलिंग सुद्धा कलेक्शन्स पाहू शकता. आणि कलेक्शन्स पी डी एफ मागून तुम्ही त्याच्यातनं चॉईस करून आमचे जे इथे आमचे जे असिस्टंट आहे किंवा आमचे जे लोक आहे त्यांना तुम्ही परत ते कलेक्शन पाठवून तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारा सर्व पसंतगी करू शकता, चॉईस करू शकता. बघा आता इथे आपण जर बघितलं तर राणी टू राणी आणि मध्ये पल्लू कॉन्ट्रास्ट घेतलाय. याला विविंगचं तुम्ही काम पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारचं राहणार आहे. आणि पल्लू बघा तुम्ही पाहू शकता, पूर्ण हेवी रिच लुक पल्लू. आणि मित्रांनो, हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना, सॉफ्ट फॅब्रिक राहणार आहे, असं नाही की हार्ड आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं बघा, कुठल्याही प्रकारचं सळ वगैरे पडत नाही, कारण कलेक्शन फार सुंदर राहणार आहे. तर आपण याचं जर बघितलं तर पूर्ण रिच पल्लू येणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता आकर्षक अशा प्रकारचा पल्लू आणि प्लस बॉर्डर बघितली किंवा विविंग बुट्टी जर बघितली तुम्ही तर फारच सुंदर अशा प्रकारचं. आणि तुम्ही इथे पाहू शकता बघा की कुठल्याही प्रकारचा धागा दोरा तुम्हाला राहणार आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट मटेरियल आणि सॉफ्ट अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे विविध कॉन्सेप्ट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. पण हा व्हिडिओला स्किप करू नका आणि कुठलीही प्रॉब्लेम असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला, तिथून तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आणि जी पण तुम्हाला माहिती हवी ती आमचे ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, दोघंही ठिकाणी तुम्हाला पा-, त्याची पूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे कुठलाही संकोच करू नका आणि तुम्हाला जी माहिती हवी किंवा जी तुम्हाला प्रॉब्लेम्स येते ती प्रॉब्लेमचं सॉल्युशन तुम्ही कसं करू शकता ते तुम्ही एकशे एक टक्के आमच्या इथे फोन लावून तुम्ही सर्व विचारू शकता. बघा आता कॉटन बेसवरती तुम्हाला गोल्डन जरीचं आणि विविंग थ्रेडचं तुम्हाला काम पाहायला मिळतं. कारण मित्रांनो इथे जे तुम्हाला आता कॉटन शब्द आला म्हणजे काय वाटतं की बहुत सुती कॉटन असेल, पण नाही, कॉटन सिल्कचा हा कॉम्बिनेशन आहे आणि फारच सॉफ्ट अशा प्रकारचं तुम्हाला फॅब्रिक किंवा कलेक्शन होणार आहे. तर याच्यात आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचा हा पल्लू दिला, रिच पल्लू. आणि बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर येणार आहे. आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता, फार सुंदर अशा प्रकारच्या डिझाईनचं कॉम्बिनेशन आहे. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला मी प्रत्येक वेळा सांगतो की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे आणि इथे तुम्हाला जे कलेक्शन्स पाहायला मिळतील, जे पॅटर्न्स पाहायला मिळतील ना, मी तुम्हाला गॅरंटी देतो की हे कलेक्शन तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. कारण मित्रांनो स्वतः आम्ही मॅन्युफॅक्चरर करतो आणि इथे अशा प्रकारचे विविध कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की जो कहीं नहीं मिलेगा वो सिर्फ Kesaria Textile Company में मिलेगा. का मित्रांनो? कारण इथे लेडीज वेअरचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग प्राईजमध्ये. तर आता बघा नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतोय बघा, चिकू कॉमनमध्ये तुम्हाला येणार आहे. आणि याचा पल्लू जर बघितला ना तर वेगळ्या कलर कॉम्बिनेशन म्हणजे राणीचा तुम्हाला पूर्ण विविंगचा थ्रेड येणार आहे. बॉर्डर बघितली तर टोन टू टोन मध्ये तुम्हाला येणार आहे. आणि अशा प्रकारचे फॅन्सी सिल्क साड्यांचं एकच विश्वासपात्र स्थळ आहे, ते कुठलं? Surat मध्ये Kesaria Textile Company इथे तुम्हाला येणार आहे. आणि इथे जर मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला Surat स्टेशन उतरायला एकच काम करायचं आहे, फोन करायचा आहे आणि आमची पिक अँड ड्रॉपची जी व्यवस्था आहे, जी सुविधा आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि ते तुमची राहायची, नाश्त्याची म्हणजे आंघोळ वगैरे सर्व सर्व सुविधा तिथे केलेली आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही कोणाच्या नादी लागू नका, कोणाच्याही सांगण्यावर बेहकू नका. कारण मित्रांनो काय असतं की त्यांचं काम काय असतं, कमिशन बेसवरती असतं. त्यामुळे ते तुम्हाला वेगळ्या ठिकाणी घेऊन जातील आणि तुमचं नुकसान होणार. त्यामुळे नुकसान करू नका आणि आपली जी व्यवस्था आहे त्याचा भरपूर लाभ घ्या. त्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही तिथे स्टे करू शकता आणि तिथे आमचे जे लोक आहे ते तुमची चांगल्या प्रकारे सेवा सुद्धा करतील आणि तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट ह्या गोष्टीचा तुम्ही लक्षात ठेवा. कारण मित्रांनो Surat मध्ये काय असतं की सर्व लोक आपल्या परीने व्यवसाय करत असतात आणि त्यांचं एकच लक्ष आहे की ग्राहकांना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं आणि त्यांचा त्यांना आपण वेगळ्या मार्गाने नेऊन त्यांच्याकडनं लुबाडणे करू शकतो. पण असं काहीही करू नका किंवा त्यांच्या नादात पडू नका. डायरेक्ट Kesaria Textile कंपनीचा जो नंबर तुम्हाला दिला स्क्रीनवर त्याचा कॉल करा आणि तुम्ही सर्व जी फॅसिलिटी त्याचा फायदा घेऊ शकता. आणि डायरेक्ट Kesaria Textile कंपनीला साडेनऊ वाजता आपली शॉप ओपन होते, इथे आल्यावर तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं हे कॉन्सेप्ट आहे, ऑर्गॅन्झा बेसवर तुम्हाला येणार आहे. आणि पल्लू जर बघितला तर फारच आकर्षक अशा प्रकारचा पल्लू येणार आहे. आणि मित्रांनो हे तर फक्त कॉन्सेप्ट झाले, अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बॉक्स पॅकिंगमध्ये सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपण ज्याला गिफ्ट वगैरे देणार आहे त्याचा सुद्धा आपल्याकडे सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. म्हणजे ऑल इन वन जे म्हणतो ना, वन स्टॉप शॉप, एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि पॅटर्न एवढं सुंदर मित्रांनो की पाहता क्षणी तुम्ही प्रेमामध्ये पडणार आहे. त्यामुळे या प्रेमाच्या गोष्टी लक्षात राहू द्या आणि प्रेमाचा अनुभव घ्यायला तुम्हाला कुठे यावं लागणार आहे, Kesaria Textile कंपनीमध्ये. इथे तुम्हाला मी सुद्धा भेटणार आहे, आमची जी पूर्ण टीम आहे ती तुम्हाला पूर्ण गाईडलाईन करणार आहे. आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम असेल तर सर्व प्रॉब्लेमचं सॉल्युशन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार. त्यामुळे कोणाच्याही आपण म्हणतो ना की सांगण्यावर जाऊ नका, आपली तुम्ही स्वतःचं जी विवेक बुद्धी तिला वापर करा आणि डायरेक्ट Kesaria Textile कंपनीमध्ये भेट द्या मित्रांनो. आणि इथे आल्यावर तुम्हाला ऑल इन वन कलेक्शन जे असतं ते सर्व काही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि तुमचा भाऊ समजा, तुमचा मित्र समजा, तुम्ही मला ज्या नात्याने तुम्ही ओळखणार त्या नात्याने मी तुमच्याबरोबर उभा राहणार आहे मित्रांनो. तर मी शशिकांत मराठे तुम्हाला परत भेटणार आहे. पण जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.